मोठ्या सिटीतून अट्टल बुलेट चोरटे धुळे पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेने तब्बल चौदा बुलेट ताब्यात घेऊन शिरपूर येथील आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्यातून मोटरसायकलचे वाढते चोरीचे प्रमाण, त्यासाठी चोरांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली की शिरपूर येथे एक इसम चोरीची बुलेट वापरत असल्याचे कळाले. त्यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी यांना शिरपूर येथे रवाना केले. तात्काळ एक इसमाला ताब्यात घेऊन चौकशी दरम्यान समोर आले की तो वापरत असलेली बुलेट चोरीची असल्याचे सांगितले. त्याच्या चौकशी दरम्यान एक मोठा खुलासा देखील झाला आहे. तो व त्याचा साथीदार नाशिक शहर, पुणे शहर, शिर्डी, पिंपळगाव अशा ठिकाणाहून तब्बल चौदा बुलेट चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे व तपासात असे निदर्शनात आले की हे दोघं आरोपी फक्त बुलेट चोरण्यात माहीर होते. शिरपूर येथील आरोपी हर्षवर्धन जगदाळे व त्याचा साथीदार किरण कोळी हे मुख्य आरोपी असून सदर आरोपींवर स्थानिक गुन्हे शाखेने चौदा बुलेट ताब्यात घेतल्या व त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
अ, मोटरसायकल चोरीबाबत अ, माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे यांनी अ, स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, अ, स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता ब- फिरत असताना अ, शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच अ, अ, यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा अ, चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी अ, विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा अ, विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे अ, नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, अ, शिर्डी तसेच अ, अ, पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण चौदा बुलेट अ, चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. अ, म- मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे ता- धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडनं एकूण चौदा मोटरसायकल अ, जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत.